सौंदर्य प्रसाधनांच्या किंवा विविध क्रीमच्या जाहिरातींना बळी पडून ग्राहक प्रामुख्याने महिला खात्री करून न घेता त्याचा वापर करत आहेत. साहजिकच बऱ्याचदा विविध त्वचाविकारांच्या त्या लक्ष्य ठरत आहेत. याबाबत जनजागृती करण्यासाठी Indian Association of Dermatologist, Venereologist and Leprologist या संस्थेतर्फे आरोग्य जागृती रथ बुधवारी बेळगावमध्ये दाखल झाला. केएलई हॉस्पिटलच्या आवारात सकाळी दहा वाजता हा रथ आला. या ठिकाणी त्वचा विकार, त्याबाबत जागृती, उपाय आणि उपचार याबाबत माहिती देण्यात आली. स्वच्छ त्वचा आणि स्वच्छ भारत हे संस्थेचे ब्रीद वाक्य असून काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत साधारण चार हजार किलोमीटर हा रथ भ्रमण करणार असल्याचे संस्थेचे बेळगाव शाखेचे सचिव व I am एचे डॉक्टर संतोष शिंदे यांनी सांगितले.
जे स्टेरॉइड क्रीमचा अपव्यय अथवा रॉंग यूज पेशंटद्वारे होतो आहे तो. दुसरी गोष्ट म्हणजे जे फंगल इन्फेक्शन समाजामध्ये पसरलं आहे ते. आणि तिसरी गोष्ट क्वॅकरी इन डर्मॅटॉलॉजी, म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्वचारोग तज्ज्ञ असं संबोधतात पण ते त्वचा स्पेशालिस्ट नसतात. या तीन गोष्टींविषयी जागृतीसाठी हा रथ पूर्ण भारतभर फिरत आहे. त्याचप्रमाणे सोरियासिस आणि पेम्फिगस हे जे अतिदुर्बळ आजार असतात त्याच्यासाठी हे इन्शुरन्स हा क्लेम केला जात नाही, त्याच्याविषयी पण आमची मागणी आहे की हा इन्शुरन्स दिला जावा.
खूप काही आमचे काही स्किन प्रॉब्लेम्स आहेत, पिंपल्स म्हणा, हेअर लॉस म्हणा, फंगल इन्फेक्शन्स म्हणा, सगळ्याबद्दल काही महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन काही आहे ते देणार आहे. आणि आमच्या रोगाबद्दल खूप सारे चुकीचे कल्पना आहेत, काही अंधश्रद्धेचे प्रकार पण आहेत, ते सगळं पण आम्ही एक प्रॉपर एक योग्य रीतीनं सगळ्याकडे हे मेसेज पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे.
तरुणांमध्ये तसेच एकूणच सर्वत्र त्वचाविकारांचे प्रमाण वाढले आहे. चेहऱ्यावर येणारे पिंपल्स, खाण्यात किंवा ऋतुमानात बदल झाल्यावर त्वचेवर येणारे पुरळ, चट्टे, चुकीची औषधे वापरल्याने निर्माण झालेली ॲलर्जी अशा सर्व समस्यांवर हा रथ जनजागृती करत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. कोणीही एका मिनिटात गोरे होत नाही. कोणतेही क्रीम तुम्हाला एका दिवसात सुंदर करू शकत नाही. उलटपक्षी माहितीअभावी घेतलेले उपचार हे हानिकारक ठरतात. हे समाजात रुजविण्यासाठी हा रथ निघाला आहे. या दरम्यान उपस्थित सर्वांना पत्रके देण्यात आली. तसेच केस गळती, त्वचेच्या समस्या याबद्दल स्लाईड शोद्वारे माहिती देण्यात आली.
ಋತುಚಕ್ರದಲ್ಲಿ ಅಸಮಾನತೆ, ತೂಕ ಹೆಚ್ಚುವಿಕೆ ಮತ್ತು ನೆತ್ತಿಯ ಮೇಲೆ ಕೂದಲಿನ ಉದುರುವಿಕೆಗೂ ಕಾರಣವಾಗಬಹುದು. ಸ್ಟೆರಾಯ್ಡ್ಗಳು, ಟ್ಯೂಬ್ಯುಲರ್ ನಿರೋಧಕ ಔಷಧಿಗಳು, ಫೆನೋರ್ಬೆಟೋನ್ ಮುಂತಾದ ಕೆಲವು ಔಷಧಿಗಳು ಮೊಡವೆಗಳನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಬಹುದು. ಟಾಪಿಕಲ್ ಸ್ಟಿರಾಯ್ಡ್ ಕ್ರೀಮ್ಗಳು ಮೊಡವೆ ಉಂಟು ಮಾಡಬಹುದು.
ಮೊಡವೆ ಹದಿಹರೆಯದಲ್ಲೂ ಕಾಣಿಸಿಕೊಳ್ಳಬಹುದು. ಇದು ನೆತ್ತಿಯ ಮೇಲೆ ಕೂದಲು ನಷ್ಟ ಮತ್ತು ಮುಖದ ಮೇಲೆ ಮಿತಿಮೀರಿದ ಕೂದಲಿನಂತಹ ಇತರ ಪರಿಣಾಮಗಳನ್ನು ಸಂಬಂಧಿಸಿರಬಹುದು.
केएलईनंतर सदर रथ सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात तसेच दिवसभर शहरात ठिकठिकाणी फिरला. याप्रसंगी doctor Pandit, doctor Swami, doctor Doshi, doctor Shivakumar, doctor Sajjan, doctor Jayashree Naik, doctor Dastikop आदी उपस्थित होते. तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक अकरा टक्के व्याज. साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के जास्त. नातं तेवीस वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.